नमस्कार मित्रांनो, मी आहे ATUL NAGARKAR आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जी 26 सप्टेंबर 2021 रोजी झालेली आहे, त्याचा जो पेपर 1 आहे, त्याचा जो सेट ए आहे, त्यामधील युनिट नंबर 2 रिसर्च ॲप्टिट्यूडचे 5 प्रश्न, त्यांचा आज आपण अभ्यास करणार आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये क्वेश्चन नंबर 6 ते 10 या प्रश्नांची आज आपण विश्लेषणासहित चर्चा करणार आहे. तर चला सुरू करूयात. या व्हिडिओमधला पहिला प्रश्न आणि या प्रश्नपत्रिकेतला हा 6वा प्रश्न आहे. संशोधकासाठी सर्वात आवश्यक गुण टिंबटिंब हा होय. Most essential quality for a researcher is dash dash. वक्तशीरपणा, बुद्धिमत्ता, संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची, स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. हे चारही गुण तसे महत्त्वाचे आहेत संशोधकासाठी, परंतु या चारपैकी आपल्याला उत्तर लिहायचं आहे ते एकच, त्यातला अधिक प्रभावी जो पर्याय आहे ते आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची, genuine interest in research is our answer. Most essential quality for a researcher is genuine interest in research. Punctuality आहे महत्त्वाची, पण या प्रश्नामध्ये इतकी नाही, इंटेलिजन्स नाही, मास्टरी ओव्हर ओन सब्जेक्ट नाही, तर संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची ही सर्वात महत्त्वाची आहे. ही अभिरुची, हा जेन्युइन इंटरेस्ट असेल तर तुमची जी समस्या आहे ती शोधली जाईल. त्या समस्येचे सोल्युशन काढण्यासाठी रिसर्च मेथडॉलॉजी कुठली वापरायची ते शोधलं जाईल, डेटा कलेक्शन टूल कुठले वापरायचे ते शोधलं जाईल, डेटा ॲनालिसिस कसं करायचं आहे ते शोधलं जाईल, डेटा कन्क्लुजनसाठी कुठले स्टॅटिस्टिकल वापरायचे ते शोधले जाईल, इत्यादी सर्व गोष्टी तेव्हा केल्या जातील जेव्हा रिसर्चरला जेन्युइन इंटरेस्ट रिसर्चमध्ये असेल. त्यामुळं सी हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 7वा. गुणात्मक संशोधनात चिंतनशील टिपाच्या नोंदी करणे यास टिंबटिंब असे म्हणतात. Recording of reflective notes in qualitative research is called. Coding होणार नाही, डिकोडिंग होणार नाही, सूचना करणे होणार नाही, तर रिफ्लेक्टिव्ह टीचिंग. आता बघा, मेमरी, अंडरस्टँडिंग आणि रिफ्लेक्शन या ज्या मोड्स आहेत किंवा हे जे प्रकार आहेत, तर यामध्ये सर्वात वरचा प्रकार म्हणजे रिफ्लेक्टिव्ह टीचिंग असतं. तर रिफ्लेक्टिव्ह नोट्स जे आहे त्याच्यामध्ये टिपणं काढली जातात. रिफ्लेक्टिव्ह नोट्स म्हणजे काय केले जातात? टिपणं काढले जातात आणि याच प्रोसेसला मेमोईंग असे देखील म्हणतात. आणि ही एक चिंतनशील टिपा काढण्याची पद्धत आहे. ही एक काय आहे? चिंतनशील टिपा काढण्याची पद्धत आहे. म्हणून बी हे उत्तर आहे. Recording of reflective notes in qualitative research is called as memoing. आता प्रश्न बघा, आठवा प्रश्न आहे. हा प्रश्न रिसर्च ॲनालिसिसमधला आहे. शैक्षणिक संपादन हे चल टिंबटिंब श्रेणीवर मोजले जाईल. A variable academic achievement will be measured on nominal scale, interval scale, ratio scale, ordinal scale. आता नॉमिनल स्केल किंवा त्याला नामांकन स्केल किंवा श्रेणी असं म्हणतात. तर हे नॉमिनल स्केलमध्ये एका विशिष्ट अंकांनी लेबलिंग केलं जातं. त्या नॉमिनल स्केलला एक दुसरं नाव आहे, ते म्हणजे लेबलिंग. आता एखादा क्रिकेटचा प्लेयर असेल, उदाहरणार्थ विराट कोहली, तर विराटच्या जर्सीवर एक 18 नंबर लिहिलेला असतो. रोनाल्डो असेल तर रोनाल्डोच्या जर्सीवर 7 नंबर लिहिलेला असतो. तर हे जे नंबर्स असतात, तर या ठिकाणी न्यूमेरिकल व्हॅल्यू काही नसते, परंतु ही त्या प्लेयरला दिलेली एक आयडेंटिटी असते. आता संशोधनात विचार केला तर संशोधनामध्ये जर तुम्ही एखादा जो रिस्पॉन्डंट आहे तो मेल असेल आणि एक फिमेल असेल, तर तुम्ही एक मेलसाठी एक किंवा फिमेलसाठी 2 असं असाइन करू शकता किंवा उलटं देखील करू शकता, मेलसाठी 2 आणि फिमेलसाठी 1 असाइन करू शकता. का हे तुम्ही कसं जरी केलं तर ह्याला फक्त तुम्ही लेबलिंग केलेलं आहे आणि हे लेबलिंग करत असताना त्याची न्यूमॅरिकल व्हॅल्यू काहीच नाही आहे. हे नॉमिनल स्केलमध्ये अपेक्षित आहे. त्याच्यामुळे नॉमिनल स्केलमध्ये एस ऑर नोचे, उदाहरणार्थ संशोधनामध्ये एस नोचे प्रश्न विचारले तर समजा तुम्ही एसला 1 दिला आणि नोला 2 दिला, तर अशा पद्धतीचं फक्त लेबलिंग करायचं आहे. तर या ठिकाणी नॉमिनल स्केल हे खालच्या स्तरावरचे स्केल आहे आणि रेशो हे स्केल उच्च स्तरावरचं स्केल आहे. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. त्यामुळं नुसतं नाव देणं, नुसतं लेबलिंग करणं हे नॉमिनल स्केल आहे. म्हणून अकॅडमिक अचिव्हमेंट हे व्हेरिएबल जे आहे ते इथं मेजर होणार नाही नॉमिनल स्केलद्वारे. त्यामुळे नॉमिनल स्केल जे आहे ते याचं उत्तर होणार नाही. आता हे जे स्केलचा अभ्यास करत असताना नॉमिनल स्केल, त्यानंतर ऑर्डिनल स्केल, त्यानंतर इंटरवल स्केल आणि त्यानंतर रेशो स्केल असाच क्रम लॉजिकली येतो. त्याच्यामुळे याला कमी किंमत, याला जास्तीत जास्त किंमत. ऑर्डरमध्ये आता ऑर्डरचं उदाहरण घेऊयात. ऑर्डरमध्ये एका विद्यार्थ्याला समजा 66 मार्क पडले, दुसऱ्या विद्यार्थ्याला 72 मार्क पडले, तिसऱ्या विद्यार्थ्याला 94 मार्क. तर याचा पहिला नंबर आला, ह्याचा दुसरा नंबर आला, याचा तिसरा नंबर आला, असं तुम्ही म्हणू शकता. परंतु 94 आणि 72 याच्यामधला गॅप वेगळा आहे. त्यानंतर 66 आणि 72 मधले याच्यामधला गॅप वेगळा आहे. म्हणजेच काय, याला फक्त ऑर्डर दिली, म्हणजे ही फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर, ही थर्ड ऑर्डर, ह्या ऑर्डर दिल्या. त्याच्यामुळं यानुसार देखील तुम्हाला अकॅडमिक अचिव्हमेंट व्हेरिएबल मेजर करता येणार नाही. आता तिसरं जे आहे ते म्हणजे इंटरवल. इंटरवलमध्ये आत्ता सध्याची जी ग्रेडिंग सिस्टम आहे, तर ग्रेडिंग सिस्टममध्ये A1 जसं A2 हे दोनच घेतो मी, तसं तर B1 B2 C1 C2 D1 D2 अशा ग्रेड केलेल्या आहेत आणि त्याच्यामधल्या मार्कांचा जो गॅप आहे तो 10-10चा असतो. आता A1चा विचार केला तर हा कितीचा असतो, समजा 91 ते 100, त्यानंतर दुसरा जो आहे तो 90पर्यंत असतो, सॉरी तो 90पर्यंत असतो. तर अशा ठिकाणी तुम्हाला या पद्धतीने काय करता येणार आहे, फक्त तिथं तुम्हाला इंटरवेलमध्ये अशा 10-10चे गट केले जातील, मधला गॅप जो असेल तो इक्वल असेल, एकसारखा असणार आहे, बरोबर. तर त्याच्यामुळं इंटरवल स्केलद्वारे ग्रेडिंग करता येणार आहे आणि याद्वारे अकॅडमिक अचिव्हमेंट व्हेरिएबलचं मेजरमेंट होणार आहे. त्यामुळं आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ते म्हणजे शैक्षणिक संपादन हे चल आंतरश्रेणीवर मोजले जाते किंवा जाईल. ठीक आहे, तर आपलं उत्तर आहे इंटरवल. जाता जाता रेशोबद्दल देखील माहिती करून घेऊया. मी मगाशी सांगितलं की रेशो हे हाय लेवलचं स्केल आहे. रेशो स्केलमध्ये 0 हा आर्बिट्ररी नसतो, तर 0ला इथं व्हॅल्यू असते, म्हणजे नथिंग एल्स असं व्हॅल्यू असते. उदाहरणार्थ याची जर दोन उदाहरणं घेतली, वजन आणि उंची. वजनामध्ये बघा एखाद्याचं वजन 0 आहे म्हणजे वजनच नाही आहे असं आपण म्हणू शकतो, याला न्यूमॅरिकल व्हॅल्यू असते. आणि हाईटला देखील या एखाद्याला 5 फूट 10 इंच हाईट आहे तर ती बरोबर आहे, पण 0 हाईट आहे म्हणजे हाईटच नाही आहे. असं जे आहे ते याच्यामध्ये रेशो स्केलमध्ये तुम्हाला मॅथमॅटिकल जे प्रोसेसिंग आहे, अधिक वजा भागाकार गुणाकार हे सर्व करता येतं. म्हणून रेशो स्केल ही उच्च प्रतीचं स्केल आहे. याच्यामध्ये 0 हा आर्बिट्ररी नसतो. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर मात्र इंटरवल हे आहे. A variable academic achievement will be measured on interval scale. Okay, B is your answer. आता पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न आहे 9वा. जर वारंवारिता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर केंद्रीय प्रवृत्तीचे योग्य परिमाण टिंबटिंब हे असेल. आता ही सेंट्रल टेंडन्सीची सर्व जे आहेत ती सेंट्रल टेंडन्सीचे आपल्याला काय दिलेले आहे, मेजर दिलेले आहे. आता यातलं ॲप्रोप्रिएट मेजर कुठलं आहे, कारण का कंडिशन काय बघा, फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन आहे आणि याच्यामध्ये एक्स्ट्रीम स्कोर आहे. याच्यामध्ये काय आहे, एक्स्ट्रीम स्कोर आहे. मग आपण समजा उदाहरणादाखल 8, 6, 6, 10 आणि 85 असं जर घेतलं. आता मीन म्हणजे काय, ॲव्हरेज असतं. मीन म्हणजे काय, ॲव्हरेज असतं. आता या सर्वांची बेरीज होते 115 आणि त्याला भागिले हे एन किती आहे, 5 आहे. याला भागिले 5 केलं तर आपलं उत्तर येणार आहे ते म्हणजे 23. किती येणार आहे, 23. तर याचा जो मीन आहे तो 23 इथं या कंडिशन होणार, कारण का आपला स्कोअर आहे एक्स्ट्रीम, त्यामुळं मीन हे उत्तर होणार नाही, मीन हे उत्तर होणार नाही. आता मोड म्हणजे काय असतं, आता या संख्या घेतल्या तुम्ही, पुन्हा एकदा मी या संख्या घेतो, 8, 6, 6, 10 आणि 85. एखादा अंक वारंवार आलेला असतो, खूप वेळा, अनेक वेळा आलेला असतो, त्याला बहुलक असे म्हणतात किंवा त्याला मोड असे म्हणतात, बहुलक किंवा त्याला मोड असे म्हणतात. 6, म्हणून 6 हा जर आपण मध्य काढला तर ते देखील एक्स्ट्रीम स्कोर असल्यामुळे होणार नाही, त्यामुळं मोड हे देखील उत्तर असणार नाही. त्यामुळं आता आपण रेंजचा अगोदर विचार करू. रेंज म्हणजे काय, तो मोठा जो अंक असतो त्याच्यातून तुम्हाला काय करायचं आहे, लहान अंक वजा करायचा आहे. याची वजाबाकी किती आलेले आहे, इथं वजाबाकी आलेले 79, बरोबर. मग 79 एका कडेला जातं, हा मध्य होणार नाही, म्हणून रेंज देखील मध्य होणार नाही. आता मीडियनचा विचार आपण करूयात. आता मीडियन हे उत्तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे, पण ते आलं कसं, तर ज्यावेळेस आपला डेटा जो आहे तो 8, 6, 6, 10 आणि 85, मी थोडं कॉमा देतो इथे, सॉरी, 8, 8, 6, 6, 10 आणि 85, ठीक आहे. तर या पद्धतीने कॉमा देऊयात आपण.
आता याला असेंडिंग ऑर्डरमध्ये मांडत असताना 6, 6, 8, 10 आणि 85. तर म्हणजे ज्यावेळेस एक्स्ट्रीम स्कोर आहे, ज्यावेळेस फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन आहे, हे एक्स्ट्रीम स्कोअरमध्ये 85. आता वयाचा विचार केला, समजा या वयाची मुलं आहेत, 6 वयाचा मुलगा, 6 वयाचा, 8 वयाचा मुलगा, 10 वयाचा मुलगा, 85 वर्षांचा म्हातारा, हे सर्वजण आहेत. आणि या ठिकाणी जर तुम्ही असेंडिंग ऑर्डरमध्ये मांडलं तर मध्यांक कुठला येणार आहे तुमचा? मध्यांक 8 येणार आहे. आणि हे बरोबर आहे का? तर एक्स्ट्रीम स्कोअर असताना जर मीडियन तुम्ही काढला तर तुमचा मध्य एकदम ॲप्रोप्रिएट येणार आहे. त्यामुळे इथं मध्यांक कुठला आलेला आहे? 8 आला आहे. म्हणून मीडियनचा वापर अशा ठिकाणी करायला पाहिजे जिथं एक्स्ट्रीम स्कोअर असतो, फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन असते. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे? मीडियनचा वापर करायचा आहे. म्हणून तुमचं उत्तर असणार आहे बी. ना मीन होणार आहे, ना मोड होणार आहे, ना रेंज होणार आहे, पण आपलं उत्तर आहे मीडियन, मीडियम, मध्यांक बी हे उत्तर आहे. आता प्रश्न काय बघा, प्रश्न आहे 10वा. संशोधन लेख रिसर्च पेपर टिंबटिंबवर आधारित असतो. Research paper is based on. सोपा प्रश्न आहे. रिसर्च पेपर प्रायमरी डेटा आणि सेकंडरी डेटावर आधारित असतो. डिस्क्रिप्टिव्ह डेटा याचा काही संदर्भ लागत नाही. म्हणून उत्तर काय असणार आहे? C, 1 and 2, primary data and secondary data. A research paper is based on primary data and secondary data. संशोधन लेख प्राथमिक माहिती दुय्यम माहितीवर आधारित असतो. म्हणून तुमचं उत्तर आहे, उत्तर काय असणार आहे? सी, 1 आणि 2. Answer is C. Video पूर्ण बघितला त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. तुम्हाला एखाद्या वेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ असा हवा असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या प्रतिक्रिया देखील देऊ शकता आणि तुम्हाला हवा असलेला व्हिडिओचा टॉपिक देखील मला सांगू शकता. Thank you so much for sparing your valuable time for this video.